नमस्कार मित्रांनो, talathi भरतीसाठी आपण पी वाय क्यू बघत आहोत आणि पी वाय क्यूचं महत्त्व असं आहे की पी वाय क्यूने आपल्याला सिलेबस समजून येतो आणि पी वाय क्यूने आपल्याला तो प्रश्न समजून आला की त्याच्याशी रिलेटेड कोणती इन्फॉर्मेशन आपण शोधावी आणि कोणता प्रश्न नेमका येऊ शकतो ह्या गोष्टी आपल्याला पूर्ववत माहीत होतात. बघा, talathi bharti दोन हजार पंचवीस साठी पी वाय क्यू बघत आहोत आणि सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरण, त्यासोबतच त्या प्रश्नाच्या संदर्भात इतर महत्त्वपूर्ण माहिती आपण घेत आहोत. पहिला प्रश्न बघा, आपण पाच प्रश्न घेणार आहोत, आधीच सांगतोय. भारतीय राज्यघटनेतील कोणती तरतूद जर्मनीच्या घटनेतून स्वीकारण्यात आलेली आहे? हा पी वाय क्यू आहे, प्रश्न आलेला आहे. मग जर्मनीच्या राज्यघटनेतून स्वीकारण्यात आलेली या चारपैकी कोणती तरतूद आहे? पहिली तरतूद आणीबाणीच्या दरम्यान म्हणजे आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन करणे, राज्यसभा सदस्य सदस्यत्वाची निवडणूक, शेषाधिकार केंद्राकडे असणे आणि समवर्ती सूचीची संकल्पना. तुम्हाला माहितच आहे मित्रांनो, ज्यावेळेस भारत देश हा आणीबाणीत असेल त्यावेळेस मूलभूत हक्काचं जे निलंबन आहे ते ही तरतूद जर्मनीच्या राज्यघटनेमधून आपल्या राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलेली आहे, म्हणून अँसर येते फर्स्ट. मग राज्यसभा सदस्यत्वाची निवडणूक, राज्यसभा सदस्यत्व, आता राज्यसभा आणि लोकसभा असे दोन हाऊस आहे आपल्याला इंडियामध्ये, तर ते राज्यसभा सदस्यत्वाची निवडणूक ही घेण्यात आलेली आहे दक्षिण आफ्रिकेमधून. कुठून? दक्षिण आफ्रिका. त्यानंतर आपण जाऊया शेषाधिकार केंद्राकडे असणे. शेषाधिकार केंद्राकडे असणे म्हणजेच विशेष अधिकार केंद्राकडेच असले पाहिजे, ही तरतूद घेण्यात आलेली आहे कॅनडाकडून, कॅनडा. त्यानंतर समवर्ती सूचीची संकल्पना ऑस्ट्रेलिया या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेली आहे, ऑस्ट्रेलिया. आता एवढ्याच तरतुदी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलेल्या आहे का? नाही, तर बऱ्याचशा स्वीकारण्यात आलेल्या आहे, त्याचा सुद्धा आढावा घेऊ. तत्पूर्वी आपण बघूया की पहिल्याचं आन्सर राईट आहे. आता बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणती तरतूद अमेरिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे, याचा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो, म्हणून मी इथं व्हॉट देतो. कमेंट्स करा, कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता, स्पष्टता तुम्ही त्याबद्दल विस विस्तारित स्वरूपात सुद्धा लिहू शकता. येस, मूलभूत हक्क आहे का, राष्ट्रपतींची निवड पद्धती, पंचवार्षिक योजना की कायद्यांचे राज्य. आता प्रत्यक्षरित्या बघूया, भारतीय राज्यघटनेतील स्वीकारलेल्या तरतुदी व त्यांचे स्रोत असणारे देश कोणते? ब्रिटनकडून संसदीय शासन पद्धती, then कायद्यांचे राज्य, लोकप्रतिनिधींची सर्वोच्चता, मंत्रिमंडळीय जबाबदारी आणि लोकसभेचे आणि राज्यसभेचे अध्यक्ष यांचे कार्य या एकूण पाच ब्रिटनकडून स्वीकारण्यात आलेले आहे. त्यानंतर अमेरिकेकडून मीन्स युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या काही तरतुदी आहे. मूलभूत हक्क, सर्वोच्च न्यायालय व न्यायालयीन पुनर पुनरावलोकन, उपराष्ट्रपतीचे जे पद आहे त्या संबंधितील तरतूद ही अमेरिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. राष्ट्रपतीची महाभियोग प्रक्रिया म्हणजेच राष्ट्रपतीला सुद्धा काही विशिष्ट कारणे दाखवून ती महाभियोग प्रक्रिया नेमून म्हणजेच पदावरून दूर करण्यात येतं. स्वातंत्र्य, समता आणि न्याय या मूल्यांचा प्रभाव ह्या यू एस एकडून स्वीकारण्यात आलेल्या तरतुदी आहे. आयर्लंड, आयर्लंडची राजधानी काय आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करा, कॅपिटल काय आहे तर. ओके, मधून मधून तुम्हाला मी कमेंट्स करायला यासाठी सांगतो की तुमचं जे ज्ञान आहे ते थोडंसं काय होतं की दिसून येतं नेमकं स्वतःला तुम्हाला. राज्याच्या धोरणा धोरण निर्देशक तत्वे, राज्याची जे धोरण निर्देशक तत्वे आहे, directive principle of state policy, हे आयर्लंडच्या राज्यघटनेतून स्वीकारण्यात आलेली तरतूद आहे. राष्ट्रपतीची निवड पद्धती ही आयर्लंडच्या राज्यघटनेतून निवडण्यात आलेली पद्धत आहे. राजनियुक्त सदस्य, नॉमिनेटेड मेंबर्स जे असतात, जे नॉमिनेटेड केल्या जातात क्रीडाकडून, क्रीडेमधून, लेखक असते कोणी, म्हणजे बरेचसे आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधून जे नॉमिनेटेड केलेले जे मेंबर्स आहेत ते मेंबर्स घेण्याची जी तरतूद आहे आयर्लंडच्या राज्यघटनेमधून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलेली आहे. चार आहे कॅनडामधून. कॅनडाच्या राज्य घटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या तीन तरतुदी आहे. पहिली आहे केंद्र व राज्यामध्ये शक्तीचे विभाजन, शेषाधिकार हे केंद्राकडे असणे आणि मजबूत केंद्र शासन. त्यानंतर आपण घेतलेला आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली तरतूद आहे ते म्हणजेच समवर्ती सूची, ज्याला आपण कॉन्करंट लिस्ट असं म्हणतो. वाणिज्य व व्यापाराचे स्वातंत्र्य, freedom of trade and commerce आणि संसदीय समित्या प्रणाली. त्यानंतर सहावी आहे जर्मनीच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली फक्त एकच तरतूद आहे ते म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत हक्कांचे निलंबन करणे. त्यानंतर सोव्हिएत संघ, U S S R, United State of Soviet Russia, म्हणजे मीन्स रशियाकडून स्वीकारण्यात आलेली आहे दोन पद्धती आहे, ते म्हणजे एक पंचवार्षिक योजना. आता पंचवार्षिक योजनेच्या स्वरूपात त्या बंद झालेल्या आहे, त्या जागेवर दुसरा आयोग नेमण्यात आलेला आहे. पंचवार्षिक योजना ह्या U S S R means रशियाच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या आहे. समाजवादाची कल्पना मूळ प्रस्तावनेचा जो भाग आहे त्यामध्ये जो समाजवादाची कल्पना आहे ती सोव्हिएत संघ मीन्स यू एस एस आरच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. फ्रान्सच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या, बघा आता तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे जे तीन शब्द आपल्याला प्रस्तावनेमध्ये दिसतात ते तिन्ही शब्द स्वीकारण्यात आलेले आहे फ्रान्सच्या राज्यघटनेमधून आणि प्रजासत्ताक तत्वे सुद्धा फ्रान्सच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेले आहे. शेवटची बाब आहे ते म्हणजे जपानच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या ज्या तरतुदी आहे त्यातली पहिली तरतूद आहे कायद्यापुढे सर्वांची समानता, कायदा सर्वांनाच लागू असतो, एक व्यक्ती एक वोट हा झाला कायदा, तो सर्वांनाच लागू पडणार, मग त्यापुढे राष्ट्रपती असो किंवा जनसामान्य व्यक्ती. सो कायद्यापुढे सर्वांची समानता ही जी तरतूद आहे जपानच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. पद्धतशीर प्रक्रिया, procedure procedure established by law, ही सुद्धा जपानच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न बघूया मित्रांनो, हा दहावा, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेल्या दोन बाबी आपल्या पुढे आहे. एक म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच घटना दुरुस्तीची प्रक्रिया, जे अमेंडमेंट केल्या जातं म्हणजेच घटना दुरुस्ती केल्या जातं, procedure of amendment of constitution, ही घटना दुरुस्तीची प्रक्रिया ही दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. सोबतच राज्यसभेत प्रतिनिधींची निवड, राज्यसभेमध्ये जे प्रतिनिधीची जे निवड आहे ती निवड प्रक्रिया ही दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेमधून स्वीकारण्यात आलेली आहे. सेकंड क्वेश्चन आपण बघूया. ऑलरेडी सांगतो की आपण पाच प्रश्न बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि प्रत्येक प्रश्न हा थोडासा विस्तारित स्वरूपामध्ये सांगितला तर त्याचं ज्ञान आपल्या माइंडमध्ये येतं आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते, म्हणून ते तुम्ही सर्वच बघा. दोन हजार अकरा अकराच्या जनगणनेनुसार महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रत्येक शिफ्टला हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मीन्स लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार भारतातील चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा समुदाय कोणता धर्म समुदाय आहे? आता धर्म समुदाय जर म्हटलं तर आपल्या भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, त्यानंतर बौद्ध, जैन, ज्यू, यहुदी म्हणजे बरेचसे धर्म समुदाय आहे. त्यांची संख्या आणि भारत देशातील एकूण लोकसंख्या, भारत देशाची एकूण लोकसंख्या आणि धर्म समुदायाची संख्या याची जर पट काढली तर टक्केवारी आपल्या पुढे येते. मग आपण बघूया लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, खऱ्या अर्थानं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रत्येकच परीक्षेमध्ये प्रश्न येत आहे आणि येणारच आहे, कारण की सर्वात शेवटची जे लोकसंख्येची जी जनगणना झालेली होती ती दोन हजार अकराला झाली, दोन हजार एकवीसला होणे हो व्हायला पाहिजे होती, मात्र ती काही कारणास्तव पुढे गेलेली आहे. आता तर उत्तर येते मित्रांनो, चौथ्या स्थानावर होते ते म्हणजे ख्रिच शीख धर्म समुदाय. So third option is the right answer of this question. आता आपण बघूया हिंदू एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के आहे, मुस्लिम आपल्या भारतामध्ये बेचाळीस पॉईंट दोन टक्के आहे, ख्रिश्चनांची संख्या दोन पॉईंट तीन पर्सेंट, शीख आहे एक पॉईंट सात पर्सेंट, बुद्धिस्ट आहे झिरो पॉईंट सेवन पर्सेंट आणि जैन आहे झिरो पॉईंट फोर पर्सेंट आणि इतर धर्मसमुदाय ते काही पॉईंटमध्ये येतात. आता हिंदूंची जी लोकसंख्या आहे ती आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की आपल्या भारताची एकशे एकवीस कोटी लोकसंख्या आहे. प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर या पद्धतीने तर एक एवढी लोकसंख्या आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज म्हणजेच एकशे एकवीस कोटी आपण त्याला म्हणूया. एकशे एकवीस कोटी आपल्या भारत देशाची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे. त्याला डिवायडेड बाय जर आपण हिंदूंची लोकसंख्या ही आपल्या भारतामध्ये असणारी आहे एकक दशक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी म्हणजे शहाण्णव कोटी शहाण्णव कोटी त्रेसष्ट त्या ठिकाणी लक्ष येतं. शहाण्णव कोटी त्रेसष्ट लक्ष जर असं डिवायडेड बाय केलं तर आपल्याला ते पर्सेंटेज दिसून येते एकोणऐंशी पॉईंट आठ पर्सेंट समथिंग समथिंग. म्हणून आपण लक्षात घेऊ की एकोणऐंशी पॉईंट आठ पर्सेंट म्हणजे एकंदरीत इन ॲग्रिगेट बघितलं तर ऐंशी टक्के ही हिंदू धर्म समुदायाची लोकसंख्या आहे. त्यानंतर मुस्लिम धर्म समुदायाची लोकसंख्या आपल्या भारतामध्ये येतं ते जर आपण एकशे एकवीस कोटी जर केलं आणि जर सतरा पॉईंट बावीस सतरा पॉईंट बावीस म्हणजे एकंदरीत जर सतरा कोटी सतरा कोटी एवढी लोकसंख्या आपल्या भारतामध्ये सतरा पॉईंट बावीस म्हणजे सव्वा सतरा कोटी लोकसंख्या आहे मुस्लिम धर्म समुदायाची, ते जर डि डिवायडेड बाय केलं तर बेचाळीस पॉईंट दोन टक्के येते. एकंदरीत आपण असं सांगू शकतो की चौदा टक्के मुस्लिम धर्म समुदायांची लोकसंख्या आपल्या भारतामध्ये आहे. त्यानंतर आपण ख्रिश्चन धर्म समुदायाची लोकसंख्या आपल्या भारताच्या दृष्टिकोनातून बघत आहोत तर या ठिकाणी एकशे एकवीस कोटी आणि दोन पॉईंट अठ्याहत्तर कोटी दोन पॉईंट अठ्याहत्तर कोटी प्रत्यक्षरित्या या ठिकाणी तुम्हाला दिलेलेच आहे, परंतु आपण लक्षात घेऊ की दोन कोटी अठ्याहत्तर लाख एकोणीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ही ख्रिश्चन धर्म समुदायाची लोकसंख्या आपल्या भारतामध्ये, म्हणून आपण याचं डिवायडेड बाय केलं तर दोन पॉईंट तीन टक्के असं येतं. सो दोन पॉईंट तीन टक्के ख्रिश्चन धर्म समुदायाची लोकसंख्या तुम्ही लक्षात ठेवा, कारण की प्रत्येकावरच प्रश्न विचारण्यात आलेला आहे, प्रत्येक धर्म समुदायावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि विचारला जाऊ शकतो. जैन धर्म समुदायाची लोकसंख्या आपण लक्षात घेत आहोत. जैन धर्म समुदायाची लोकसंख्या आपल्या भारतामध्ये जैन धर्म समुदाय आहे चौरे म्हणजे चौवेचाळीस लाख हम्म चौवेचाळीस लाख डिवायडेड बाय म्हणजे एकशे एकवीस कोटी डिवायडेड बाय चौवेचाळीस लाख जर केलं तर झिरो पॉईंट सदोतीस टक्के असं होतं. म्हणून त्यानंतर शीख धर शीख धर्म समुदायाची लोकसंख्या येतं एक पॉईंट सात पर्सेंट म्हणजे दोन पॉईंट आठ कोटी या ठिकाणी येतं. इथं लाख हे चुकून आलेलं आहे, कोटी यायला पाहिजे होतं. हम्म त्यानंतर आपण इथे जात आहो या इथे इथं कोटीच्या घरात सॉरी सॉरी झिरो पॉईंट सदोतीस लाखच आहे, लक्ष लक्ष बरोबर आहे कारण की झिरो पॉईंट सदोतीस. त्यानंतर हे बघा एक एक नंबरमध्ये हिंदू धर्म समुदाय, दोन नंबरमध्ये मुस्लिम धर्म समुदाय, त्यानंतर तीन नंबरमध्ये येतं कोणते तर ख्रिश्चन धर्म समुदाय आणि चार नंबरमध्ये येतं ते म्हणजे शीख धर्म समुदाय. त्यानंतर पाचव्या क्रमांकामध्ये येतं जैन धर्म समुदाय झिरो पॉईंट सदोतीस आणि बौद्धांची बुद्धिस्ट लोकसंख्या येतं चौऱ्याऐंशी पॉईंट फोर्टी थ्री लाख, म्हणजे एकंदरीत जर लक्षात घेतलं तर एक कोटीच्या दरम्यान जवळपास येतं. तर टक्केवारी जर काढली तर झिरो पॉईंट सात पर्सेंट संपूर्ण भारतामध्ये लोकसंख्या बुद्धिस्ट धर्म समुदायाची आहे. एकंदरीत सहाव्या क्रमांकावर येतं बुद्धिस्ट धर्म समुदाय. अल्पसंख्याक या ठिकाणी बरेचसे धर्म समुदाय आहेत. एकंदरीत एक नंबरवर हिंदू धर्म समुदाय, सेकंडमध्ये मुस्लिम, थर्डमध्ये ख्रिश्चन, फोर्थमध्ये येतं शीख, फिफ्थमध्ये आहे जैन आणि सिक्स्थमध्ये येतं बुद्धिस्ट. या ठिकाणी लक्षात घ्या. आता थर्ड ऑप्शन, थर्ड क्वेश्चन आहे, Select the option that expresses the given sentence in passive voice. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेण्यामागचा हाच उद्देश आहे की जर आपण बघितलं की मराठीचे जर क्वेश्चन घेतले तर फक्त मराठीचंच ज्ञान आपल्या डोक्यामध्ये येते, परंतु संपूर्ण तुमची रिव्हिजन होण्यासाठी संपूर्ण सब्जेक्ट तुमच्याला होणे गरजेचे आहे. म्हणून प्रत्येक सब्जेक्टचा एक दोन एक दोन प्रश्न घेऊन असे पाच प्रश्न आपण एक्सप्लेन विस्तारित स्वरूपामध्ये करत आहोत. या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला माहीतच असेल, active voice, active converted into passive आणि passive converted into active असे दोन्ही प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये हे प्रश्न विचारले जाते. मोस्टली जर बघितलं तर फक्त स्टेटमेंट सेंटेन्स म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्याच्या संदर्भातच ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करायला विचारलेलं आहे आणि पॅसिव्ह व्हॉइसचं ऍक्टिव्ह व्हॉइस करायला विचारलेलं आहे. एकाच दुसरे प्रश्न हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सशी रिलेटेड विचारलेले आहे. आता या ठिकाणी बघा, Someone had reported the theft to the police. आता समवन म्हणजे कोणीतरी, had reported the theft to the police असे याचे चार भाग पाडले आपण. सर्वप्रथम तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना जो भाग जो भाग व्हर्ब दर्शवतो त्याच्याकडे जायचं आहे. व्हर्ब म्हणजे क्रियापद दर्शवतो त्याच्याकडे जायचं आहे. हा जो भाग आहे हा भाग क्रियापद दर्शवतोय हॅड रिपोर्टेड, त्याला कट करून टाकायचा. डायरेक्ट कट केलं म्हणजेच कट आणि प्लस करायचं, कट प्लस. कट प्लसची सिस्टीम लक्षात ठेवा, लगेच तुमच्या लक्षात येतं, फॉर्म्युला वापरण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर कट प्लस केल्यानंतर या भागाच्या पुढे या भागाच्या पुढे असते मित्रांनो ऑब्जेक्ट, त्या ऑब्जेक्टला उचलून पुढे आणायचं. कधी कधी काय असते, ऑब्जेक्ट सोबत काही म्हणजे बरेचसे शब्द असतात, ते शब्द उचलून आपल्याला इकडे पुढे आणायचे असतात. परंतु कधी कधी काय होते की इथे जर समजा प्रेपोजिशन असेल, प्रेपोजिशन म्हणा किंवा इतर काही शब्द असेल, त्यानंतरचा भाग हा एक्स्ट्रा वर्ड्स असतो. एक्स्ट्रा वर्ड्स, एक्स्ट्रा वर्ड्स हा या या ऑब्जेक्टचा भाग नसतो, म्हणून त्याला कधी कधी आपण चुकीने घेऊन पुढे आणतो, परंतु त्याला तिथंच ठेवायचं आणि जो मेन ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे, ते कर्म घेऊन आपण पुढे यायचं. म्हणजेच the theft आपल्याला पहिले येणार, the theft, T H E F T, the theft म्हणजे चोरी. आता चोरी, then then काय करायचं की हा जो बाय समवन आहे तो ॲट लास्ट मध्ये लिहून घ्यायचा, बाय समवन, बाय समवन. आता तुम्ही म्हणाल की समवन लिहिण्याची पद्धत नाही. हो खरंच बाय समवन लिहिण्याची पद्धत नाही आहे. By no one, someone, anybody हे जे शब्द आहेत ते शब्द ॲट लास्टमध्ये बाय नंतर लिहिणं लिहित नाही, परंतु आपण दाखवत आहोत. हम्म त्यानंतर आपण जायचं, जसं आपण ऑब्जेक्ट बिकम सब्जेक्ट केला तसंच आपण इथल्या ऑक्झलरीवर जायचं. ऑक्झलरी काय आहे तर हॅड आहे.
हॅड जर आहे ना तर ह्या हातावर तुम्हाला ऑक्झलरी म्हणजे हेल्पिंग वर्ब सांगतो सांगतो की पहिल्या बोटामध्ये एम is R, दुसऱ्या बोटामध्ये वॉज वेअर, थर्ड बोटामध्ये have has, फोर्थमध्ये एकटाच हॅड आहे आणि फिफ्थमध्ये सर्व मॉडल्स. सर्व मॉडल्स म्हणजे काय? Shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, used to, need and dare. म्हणजे सर्व पाचव्या बोटामध्ये टाकले. परंतु या ठिकाणी जो असेल तेच बोट यूज करायचं. यामध्ये हॅड आहे म्हणजे हॅडमध्ये एकच हॅड आहे म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, हॅड घ्यायचं. हॅड घेतल्यानंतर एक कॉमन वर्ड त्याच्यासोबत आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. केव्हा येतो कॉमन वर्ड? इथे जर व्ही थ्री असेल तर कॉमन वर्ड येतो किंवा व्ही I N G असेल तर कॉमन वर्ड येतो, तो असतो बीन. व्ही थ्री असेल तर काय घ्यायचा? बीन. Then हा जो व्ही थ्री आहे थेट जैसे ते उचलायचा आणि खाली टाकायचा, रिपोर्टेड, रिपोर्टेड. आणि त्याच्यानंतर जो एक्स्ट्रा वर्ड आहे तो त्या ठिकाणी टाकून द्यायचा, to the police, to the police by someone. झाला आन्सर. म्हणजे आन्सर काय तर the theft, the theft had been reported, had been reported to the police by someone. आता बाय समवनचा पार्ट हा कट केला जातो, तो लिहिला नाही तरी चालते. म्हणजे इथपर्यंत सेंटेन्स त्याचवालं ऍक्टिव्ह पॅसिव्ह मध्ये कन्व्हर्टेड झालं. आता हॅड बीन रिपोर्टेड कुठे आहे? तर फक्त या ठिकाणी हॅड बीन रिपोर्टेड आहे, बाकीच्या ठिकाणी या ठिकाणी हॅड रिपोर्टेड आहे, मात्र त्या ठिकाणी कॉमन वर्ड बीन टाकलाच नाही म्हणून हा चुकला. हम्म त्याच्यानंतर इथं हॅड नाही तर हॅज आहे आणि कॉमन हॅज हॅड बीन नाहीच आहे म्हणून हा सुद्धा चुकला. या ठिकाणी हॅज बीन रिपोर्टेड टाकला, आपल्याला हॅडचे हॅडच ठेवायचं होतं म्हणून हेच चुकलं, हे बरोबर आहे. Fourth option is the right answer of this question. इंग्रजीवर जास्त फोकस करा, कारण की तुमचा रिझल्ट हा मागे राहतो तो फक्त इंग्लिशमुळे. इंग्लिशच्या फ्रेजेस करा, इंग्लिशच्या इडियम्स करा, इंग्लिशचं व्होकॅब करा, सिनोनिम अँटोनिम्स करा, फंक्शनल ग्रामर सुद्धा करा मित्रांनो, सजेस्ट करतो. राईट आन्सर आहे. आता तुम्हाला हा प्रश्न मी क्वेश्चन मार्क म्हणून देतो कारण की तुम्हाला कमेंट जास्त करायचे आपल्या क्लासमध्ये. Pick the correct passive voice. आता he had completed the project, he had completed the project, same to same याच्यासारखाच प्रश्न विचारला मी, काही दुसरा प्रश्न नाही विचारला. चार ऑप्शन पैकी एका ऑप्शनचं तुम्हाला आन्सर द्यायचा आणि कमेंट तुम्ही नक्कीच करा. ठीक आहे, चला पुढे जाऊ. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की talathi टेस्ट सिरीज मित्रांनो मी माझ्यावाल्या ॲप्समध्ये एक कोर्सच बनवलेला आहे त्याचवाला talathi टेस्ट सिरीजचा. त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट मिळतं दहापेक्षा जास्त, टेन प्लस म्हणतो मी आणि ट्वेंटीपेक्षा मायनस म्हणतो. दहा पेपर तुम्हाला मिळ मिळतात, सोबतच चॅप्टर वाईज ऑल सब्जेक्टच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात उपलब्ध आहे. मी जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो ते बरेचसे शॉर्ट्स व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. या ठिकाणी तुम्हाला जो पेपर मिळतो तो पी डी एफच्या स्वरूपात पण मिळतो, क्वेश्चन शीट असते, सोबतच त्याच्या आन्सर शीट सुद्धा असते आणि ऑनलाईनला सुद्धा तो पेपर तुम्हाला सोडवू शकता ऑनलाईन. ओके, ऑनलाईन काय त्या ठिकाणी लिंकच आहे, त्याला टच करा तुम्ही. टच केल्यानंतर तो पेपर तुम्हाला तुमचं नाव विचारेल, ते नाव टाका आणि त्या ठिकाणी पासवर्ड नाहीच आहे, तुम्ही डायरेक्टलीच ॲन्सर तो सोडवू शकता. तुमच्याकडे दोन तास वेळ असेल तर तुम्ही तो पेपर सोडवू शकता. याची फी आहे मित्रांनो दोनशे रुपीज. निश्चितच म्हणजे तुम्ही जर इच्छुक असाल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, माझ्याकडून ॲपची लिंक घ्या किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहेच, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वप्रथम डाउनलोड करा, then registration करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर talathi टेस्ट सिरीज असं एक टॅब येते, त्याला टच करा. टच केल्यानंतर बाय नाव करा. बाय नाव केल्यानंतर तुम्हाला पे ऑनलाईन असं विचारलं जाईल आणि पे ऑनलाईनला टच केल्यानंतर तुम्ही फोनपे किंवा जीपेने ते दोनशे रुपयाचं पेमेंट करू शकता आणि then मला कॉल करा. ठीक आहे सर. मित्रांनो, जर का तुम्ही आतापर्यंत M P S C smart learning हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल तुमच्यासाठीच कार्यरत असतं. प्रत्येक सब्जेक्ट प्रत्येक सब्जेक्ट विस्तारित स्वरूपामध्ये सांगण्यासाठी मी तत्पर आहो, म्हणून M P S C smart learning हे चॅनल सबस्क्राईब करा. चला चौथा प्रश्न बघूया. पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिलेले आहे? लेखक आणि पुस्तके यावर प्रश्न हंड्रेड टक्के असतो म्हणजे असतो, म्हणजे साहित्य संपदेवर प्रश्न असतो. विश्राम बेडेकर यांनी खालीपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? रणांगण लिहिलं का, तनकट लिहिलं, ताम्रपट लिहिलं की सत्तांतर लिहिलं? दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी त्याचं स्पष्टतः विश्लेषण करणारी ही कादंबरी आहे रणांगण. ही रणांगण नावाची कादंबरीच विश्राम बेडेकर यांनी लिहिलेली आहे, म्हणून आन्सर आहे रणांगण. इतर सुद्धा आपण लक्षात घेऊ की विश्राम बेडेकरांची इतर पुस्तके सुद्धा परीक्षेमध्ये येणे संभाव्य आहे, म्हणून त्यांनी लिहिलेले इतर पुस्तके सुद्धा आपण लक्षात घेत आहोत. रणांगण रणांगण एकोणीसशे एकोणचाळीस च्या दरम्यान दुसरे महायुद्ध झालेले होते. सो त्या दुसरे महायुद्ध प्रेम आणि मानवी संघर्ष यावर आधारित अशी कादंबरी त्यांचीवाली रणांगण नावाची कादंबरी आहे विश्राम बेडेकर यांचीवाली. त्यांची दुसरी कादंबरी आहे ढगांचा खेळ. कुंतला शिराडकर सुद्धा त्यांची कादंबरी आहे. हळूहळू नावाची सुद्धा कादंबरी आहे. त्यांनी तुंबाडचे खोत हे नाटक सुद्धा लिहिलेलं आहे. आणि दुसरं नाटक आहे त्यांचं बी ऑफ डिझायर म्हणजेच भ्रमर. भ्रमर तुम्हाला माहित आहे, अली मिलिंदा आपण त्याला म्हणतो. Yes, so bee of desire ते ट्रान्सलेशन आहे त्याचं भ्रमर. तीन पैशाचा तमाशा हे सुद्धा त्यांनी नाटक लिहिलेले आहे. तीन नाटकं झाले. गरिबाची मुलगी ही एक सामाजिक कादंबरी आहे आणि एक त्यांनी प्रवास लेखक संग्रह त्यांनी लिहिलेला आहे प्रवासी नावाचं. हे तुम्ही लक्षात घ्या, कारण की काय असतं की आपण एकच पाठ करून ठेवतो आणि इतर त्यांच्या संदर्भात माहिती आपण घेतच नाही किंवा आपण इच्छुक नसतो. या माध्यमातून तुम्हाला माहिती माहीत झाली. विश्राम बेडेकर यांची पुस्तक रणांगण, ढगांचा खेळ, कुंतला शिराडकर, हळूहळू, तुंबाडची खोट, भ्रमर, तीन पैशाचा तमाशा, गरिबाची मुलगी आणि प्रवासी हे साहित्य संपदा आहेत विश्राम बेडेकर यांची. आता जाऊया तनकट, ताम्रपट आणि सत्तांतर. तनकट ग भ्र प्रधान, ग भ्र प्रधान हे एक साहित्यिक आहे, नामवंत साहित्यिक आहे, यांचं पुस्तक आहे ते तनकट. त्यानंतर ताम्रपट नासी फडके, नासी फडके यांचं तनकट हे एक पुस्तक आहे. आणि सत्तांतर तर तुम्हाला माहीतच आहे.
ज्यांनी ययाती ही कादंबरी लिहिली त्यांनी सत्तांतर हे एक पुस्तक लिहिलेलं आहे वि स खांडेकर यांनी, विष्णू सखाराम खांडेकर यांनी. चला थोडंसं इतर स्वरूपात मध्ये बघू. वि स खांडेकर, वि स खांडेकर खांडेकर यांची साहित्य संपदा आपण लक्षात घेऊ की त्यांनी अमृताचा कुंभ, ययाती, स्वप्न आणि सत्य, पर्णकुटी, दामिनी, तारांगण, कांचनमृग, कांचनगंगा, भूत आणि भविष्य सोबत प्राजक्त आणि हिरवा चाफा इत्यादी पुस्तकं विविध स्वरूपामध्ये लिहिलेली आहेत. आता तुमच्यासाठी एक प्रश्न मी देतोय जो की तुम्ही कमेंट्स करायचा आहे की वि स खांडेकर यांची ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कादंबरी कोणती? दामिनी आहे का, स्वप्न आणि सत्य आहे का, ययाती आहे की पर्णकुटी आहे? आताच आपण बघितलं की यामध्ये बरेचसे हे आहे, ययाती, पर्णकुटी, दामिनी इथं दिलेलंच आहे. दामिनी, ययाती, पर्णकुटी, सत स्वप्न आणि सत्य, ओके, स्वप्न आणि सत्य सुद्धा आहे. असे त्यांची साहित्य संपदा यामध्ये विचारलेली आहे. मात्र त्यातल्या कोणत्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे मराठी भाषेतील पहिला वहिला? सो वि स खांडेकर यांची ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कादंबरी कोणती? तुम्ही कमेंट्स निश्चितच कराल आशा बाळगतो. सो क्वेश्चन मार्क या ठिकाणी देतोय. पाचवा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रश्न मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता म्हणजेच गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला आउट ऑफच मार्क्स पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर समजा तलाठी भरतीच नाही, कोणती परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर किमान दोन सब्जेक्ट आपले परफेक्ट असले पाहिजे. परफेक्ट म्हणजेच काय, आउट ऑफच्या घरात आपल्याला मार्क्स भेटले पाहिजे. म्हणून मॅथमॅटिक्स आहे, मॅथमॅटिक्समध्ये आउट ऑफच्या घरात मार्क्स भेटणे संभाव्य आहे. म्हणून तुम्हाला सांगतो याच्यावर जास्त फोकस करा. आता बघा, काही प्रश्नाचं उत्तर हे फॉर्म्युल्याने निघतं, काही प्रश्नाचं उत्तर हे ट्रिक्सने निघतं. मी तुम्हाला याच्यावर ट्रिक्सने आन्सर काढून देतो. काय असतं की शंभर रुपयाची वस्तू आहे, हम्म शंभर रुपयाची वस्तू आहे, मात्र ती जर आपण सत्तर रुपयाला विकली तर या ठिकाणी तीस रुपीज काय झाला, तोटा झाला, तोटा झाला आहे की नाही, तीस रुपीज तोटा झाला म्हणजेच या ठिकाणी तीस टक्के तोटा झाला सरळ सरळ असे आपण म्हटलं तरी चालते. पण ही आपण काय विचार करतो की आपल्याला जर नफा करायचा असेल, आता मला तीस टक्के तोटा काही सम म्हणजेच भावत नाही बाबा, आता मला त्या याच आता किती रुपयाने विकली जावी, हम्म तिची किती रुपयाने विकली जावी की जेणेकरून या शंभर रुपयाच्या याच्यावर आपल्याला सतरा, पंधरा, वीस, तीस टक्के नफा झाला पाहिजे, नफा नफा झाला पाहिजे. आणि एक्सपेक्टेशन असते सतरा टक्के, अठरा टक्के, वीस टक्के, पाच टक्के असं काही टक्क्यामध्ये असू शकतो. म्हणजे तोटा झाला परंतु नफा झाला पाहिजे अशी जर अपेक्षा असेल, त्या संदर्भातलं जर गणित आलेलं असेल तर मित्रांनो कसं सोडवायचं तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम काय करायचं की तोटा झाला तर होऊ द्या, परंतु ती वस्तू किती रुपयाला विकल्या गेली ती विक्री किंमत सर्वप्रथम लिहून घ्यायची अठरा हजार सातशे आणि गुणिले करायचं. फॉर्म्युला तर खूप लंबा आहे, फॉर्म्युला खरेदी विक्रीच्या फॉर्म्युल्यामध्ये जर टाकला तर खूप कॉम्प्लिकेटेड गणित तयार होतं. परंतु तुम्हाला सांगतो की आता आता जायचं की ॲट फर्स्ट विक्री केल्यानंतर काय झालं, तोटा झाला.
तोटा जर झाला असेल तर त्याला शंभर मधून वजा करायचे. इथंच करायचं, शंभर मधून वजा केले तर किती येते? एटी फाईव्ह येते. एटी फाईव्ह बरोबर इथं खाली लिहायचे. काय म्हटलं मी? खाली लिहायचे एटी फाईव्ह. तोटा झाला पंधरा टक्के म्हणून शंभर वजा पंधरा म्हणजेच पंच्याऐंशी. सो आपण इथं खाली लिहिले. Then then काय करायचं, अतिशय इम्पॉर्टंट असं आहे की मग आपलं एक्सपेक्टेशन काय आहे की पंधरा टक्के नफा व्हायचं. होऊ दे ना पंधरा टक्के, सतरा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के जरी नफा असेल तरी सुद्धा या ठिकाणी शंभर वाढवायचे, म्हणजे प्लस शंभर करायचे म्हणजे एकशे पंधरा, आणि हे एकशे पंधरा याच्या डोक्यावर लिहायचे. झालं, कॅल्क्युलेशन केलं की तुमची आली ही जे अपेक्षित अशी नफा हो होईल अशी अपेक्षित विक्री किंमत तुमच्या निघून जातं. आता कॅल्क्युलेशन करत असताना कॅल्क्युलेशन कॉम्प्लिकेटेड सुद्धा होऊ शकतं. आता बघा, आडवा भाग सुद्धा देऊ शकतो आपण आणि असा सुद्धा भाग आपण देऊ शकतो. आता या ठिकाणी बघा काय करायचं, महत्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी पाचनं भाग जाऊ शकतो, पाच दोन दहा, पाच तरी पंधरा झालं, पाच एक पाच, तीन उरले, पाच सात पस्तीस आहे की नाही. आता असा आडवा भाग जाणार, सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, उरला एक, झाले सतरा, सतरा एक सतरा आणि हे दोन शून्य इथं. मग बघा अकरा से गुणिले तेवीस काय येणार, हे दोन शून्य इथं, अकरा त्रि तेहतीस, हातचे आले तीन, अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि तीन होतात पंचवीस. सो पंचवीस हजार तीनशे रुपयाला ती विकली जावी, जेणेकरून त्याच्यावर पंधरा टक्के नफा होणार आहे मित्रा. सो या ठिकाणी first option is the right answer of this question. कळलं का? कळायलाच पाहिजे. येस. आता यावर तुम्हाला दोन प्रश्न मी होमवर्कसाठी देतो आणि ते वाचून दाखवतो. जेव्हा एक वॉशिंग मशीनची विक्री किंमत पंधरा हजार तीनशे असते तेव्हा दुकानदाराला पंधरा टक्के तोटा होतो. विक्री केली त्यानं बिचाऱ्यानं, वॉशिंग मशीन आली, काही लक्षात आलं नाही आणि विक्री करून टाकली, तर त्याला तोटाच झाला पंधरा टक्के. परंतु त्याला वाटायचं की पंधरा टक्के नफा झाला पाहिजे, तर त्याची विक्री किंमत किती असावी? ऑप्शनमधून तुम्ही देणार आहात. एकदा तुम्ही कमेंट्स कराच. कमेंट्समुळे माहीत पडते की तुम्ही खरंच माझ्या क्लासला जुळलेले आहात का. हम्म कमेंट्स करा निश्चितपणे. दुसरा प्रश्न आहे, जेव्हा एक लॅपटॉपची विक्री किंमत सत्तावीस हजार दोनशे असते तेव्हा दुकानदाराला वीस टक्के तोटा होतो. वीस टक्के नफा होण्यासाठी त्या लॅपटॉपची विक्री किंमत किती असली पाहिजे? ऑप्शन तुमच्या पुढे आहे. इथे सुद्धा तुम्हाला व्हॉट देतो आणि तुम्ही कमेंट्स करा. Please comment, please comment, please. Okay, yes. मित्रांनो, जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर M P S C smart लर्निंगला subscribe करा. प्रत्येक वेळोवेळी माझा व्हिडिओ पाहत चला, मित्रांना शेअर करा, कारण की येणारी जे talathi bharti आहे सोबतच M P S C combine group B आणि ग्रुप सीचे एक्झामिनेशन आहे, या तीन एक्झामिनेशन मी टार्गेट केलेले आहे. निश्चितचपणे याचे व्हिडिओ मी भरपूर सारे टाकणार आहो. Thanks.